काय आलं, कसं काय आलं? चला बघू.
पण जवळपास साडेतीन हजार लोकांना दहा हजार रुपये वाटले घरात गेले.
भांडे आणि कपडे आणि
भांडे आणि नुकसान
बाकी
पिकाचे पंचनामे करतो आणि घर पडझड वगैरे झालेली ते
मनुष्याने नाही झाले,
मनुष्याने नाही झाले.
गुरांची
गुरांचे वाहून गेलेले आहेत जनावर आणि जे सापडले जागेवर जवळपास तीस पस्तीस जनावरांचे पंचनामे झाले.
नदीचं पात्र सोडून दोन्ही बाजूला
दोन्ही बाजूला आता जिथं उथळ भाग आहे तिथं जवळपास एक एक दोन दोन किलोमीटर तीन किलोमीटर पर्यंत
एवढं पण गेलं.
नाही नाही येत नाही
पात्र झालं.
नाही
हे खरवडून नेली काय शेती खरडून पण गेली.
खरडून गेले पात्र तोच त्याचा दोन लाख क्युसेकचा होता, म्हणजे आमची नदी छोटी दोन लाखाचा.
हां, नाही पण ते पात्र जे आता शेती भाती जे खरडून गेली असे किती लोक आहेत त्याचं काय?
जसं आणखीन काय होतंय, नदीकाठला बराच गाळी आहे.
हां,
आता पिकाचे पंचनामे पूर्ण होते, ते झालं की थोडं नदीकाठ खरडून गेलेले जे घेतोय आपल्याला हे केलेलं आहे तीन लाखापर्यंत,
नाही आता कसं आलं, आपल्या खात्यामधून देतो आपण पैसे, हां तीन लाखापर्यंत सगळे पैसे, त्याचा तो उपयोग आता जास्तच जर गेला असेल
तीन चार हजारापर्यंत येईल का, तीन तीन हजार हेक्टरच्या आसपास.
एवढे म्हणजे एवढ्याला गाळ कुठून आणतात?
आता आपले आष्टी तलाव आहे मोठा, थोडं उन्हाळ्यामध्ये एवढा आष्टी तलाव गाळानच बऱ्यापैकी
असा किती गाळ आहे?
भरलेला भरपूर.
झालेला आहे. जुना तलाव आहे आणि त्याला हे पण नाही, म्हणजे असं
नाही ते चांगलं होईल, पण ते एवढ्या शेतकऱ्यांना तेवढं पुरलं का असं ना?
तेवढं तर नाही होणार.
हां मग तेच बोलतो.
कॅल्क्युलेशन आता करावं लागेल तिथं अवेलेबल किती आहे.
नाही, मोहोळ तालुक्यात शेत जेवढं गेलंय तेवढ्याला पुरळ एवढा गाळ आहे.
हां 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 एवढं मोठं तलाव आहे?
जेवढं वाहून गेलंय तेवढ्याला पुरळ एवढा गाळ आहे. हो, लय मोठा.
हां
जुनं इंग्रजांच्या काळातला तलाव
हा, इंग्रज लास्टची
होय काय? किती एकरमध्ये?
आहे, ऐतिहासिक तलाव आहे.
ऐतिहासिक पानिपतची लास्ट लढाई तिथं झाली.
पानिपतची शेवटची पॉईंट आठ टी एम सीचा आहे.
एवढं आहे?
चार टी एम सी.
बापरे,
चार चार टी एम सी.
चार टी एम सी
चार
आपल्या पेनूरपासून चार किलोमीटरवर
चार नाही, पॉईंट आठ आठ टी एम, पॉईंट आठ टी एम सी.
पॉईंट आठ टी एम सी.
दोन आहे. पॉईंट आहे.
ते हायवे बंद पडला होता सर.
लातूर पूर्ण
तरी पण पाणी सगळं
पहिल्यांदा इतिहासात.
चोवीस तास बंद होता, चोवीस तास.
होय ना?
हां.
आता फक्त पंचनामा सरसकट सगळं करावं अशी विनंती आहे.
नाही, पंचनामे करतोय आम्ही, जे लोकांचे
नाही नाही जे
सरसकट
पंचनामा करणार नाही.
आम्हाला जास्तीत जास्त मदत करता येईल ते आम्ही करणार. कारण परवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलं त्या उक्तीप्रमाणे आणि आपल्या एम आय च्या माध्यमातून जे आता आपण सांगितलेलं
टाईप करते नुसती. दिलासाचं टाईप करायचं सगळं.
खरडून गेले.
खरडून गेलेले जमिनी, कारण तेच तर महत्त्वाचं आहे. लक्षात आलं तर तुम्हाला आम्ही
त्यात शेतकऱ्यांना मदत जास्त झाली.
नाही तर कोणाचं काम फोन करतो.
हेक्टरी पन्नास हजार सत्तावीस हजार जे काय देऊ त्याच्याने ती माती भरून येणार नाही ना.
भरून येणार नाही.
विचार.
हां, त्यामुळे आपण माती परत त्याच्यावर टाकून परत कसं पीक उभं करता येईल त्याच्यावरती आपला हा जो आता तीन लाखाचा रेशो आहे तो बरा करा.
पत्र पाठवायला.
आता आपण इकडे गाव पावसामुळे झाले नुकसानी सगळं सगळ्यांनी घेतलं.
आता आपले टोटल नऊ मंडळ होते आमचे, त्यातले पाच मंडळ आहेत ते नदी पट्टा आणि अतिवृष्टीचे होते.
हां, बाधित झालेलं आहे. हां
इतर चार मंडळ होते ते पण आपलं कालचं जी आर आलेलं आहे, त्यानुसार आता बाकीचे मंडळाची आम्ही माहिती घेतली होती, त्याचे पंचनामे चालू झाले.
हां, पण ते वस्तुस्थिती असेल ते करा, कोण राहता पण कामा
हां हां ते त्यांना ते सांगितलं, म्हणजे जो बाधित
लोक जास्तीत जास्त
नये
आहे त्याला पहिलं घेतोय आम्ही,
लोकांना मदत करता येईल तेवढी करायची, बाकी काय.
आणि चुकीचं येता कामा पण नाही, दोन्ही करा.
बाधित कुठलाही वंचित राहता कामा नये. येस,
जेवढी जास्तीत जास्त शेतकऱ्याला मदत होईल तेवढी करूया.
हो.
जो बाधित आहे तो कुठलाही शिल्लक राहणार नाही.
सगळी घ्या.